घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेले खून प्रकरण उघडकीस आलं असून हे प्रकरण अनैतिक संबंधातून झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी खून करणाऱ्या दोन्ही आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली. मैताचं नाव गोरख बर्डे असं असून त्याला मारणारे दिनेश पवार आणि विलास पवार अशी आरोपींची नावं आहे. यातील आरोपी दिनेश पवार हा मृतकाचा जावई आहे, तर विलास पवार हा आरोपी शेजारी राहणारा आहे. दोन्ही आरोपींच्या पत्नीशी मैताचे अनैतिक संबंध असल्याचा संशय त्यांना आला होता. त्यावरून त्यांनी त्याला माळवाडी येथे एका नातेवाईकांच्या लग्नात वरातीला बोलावून त्याचा खून केला आणि ओळख पटू नये म्हणून त्याचा चेहरा जाळला असल्याचं उघडकीस आल्याचं पोलिसांनी म्हटलंय. या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी फॉरेस्ट जमिनीत बांधावर एका पुरुषाचं अर्धवट जळालेल्या अवस्थेत प्रेत आढळून आलं होतं. त्यावेळी ही व्यक्ती कोण याचा खुलासा होत नव्हता. मात्र पोलिसांनी तपास करत मयत व्यक्ती कोण आणि त्याचे मारेकरी कोण याचा तपास लावलाय. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.